अक्का काजू 250 रुपये आणि परत सालीमध्ये पण आहे 250.
250 रुपये. काय? नाही, छोटं नाही, हे पाव किलोचं
पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, इथे आपल्याला कंदी पेढे बघायला मिळतात आहे. कसे मित्रा? 100 रुपये पाव. ओके. आणि इकडे पुढे मसाले आहेत ना, पनीर टिक्का मसाला आहे, दिवे, तसेच आपल्याला सगळ्या प्रकारचे देवदेवता बघायला मिळतात आहेत. तसंच इकडे तुम्ही की होल्डर बघू शकता सगळ्या प्रकारचे. इकडे तुम्हाला ना फूड स्टॉल वगैरे बघायला मिळतील, असं मंचुरियन वगैरे, तसंच दाबेली वगैरे आहे. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलेलो आहे कोटी अरुणोदय सोसायटी, महात्मा फुले रोड, डोंबिवली पश्चिम येथे. टायमिंग आहे दुपारी 4 ते रात्री 10 वाजेपर्यंत. ॲड्रेस वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. आणि येवा कोकण आपलंच असा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला मित्रांनो, आता मी आलेलो आहे अरुणोदय सोसायटी, महात्मा फुले रोड, डोंबिवली पश्चिम येथे. तुम्ही इकडे बघू शकता 27वा वर्धापन दिनानिमित्त लोकसेवा समिती डोंबिवली आयोजित भव्य कोकण महोत्सव आहे आणि शेवटची तारीख आहे 2 फेब्रुवारी. तर आता इथून आपण आतमध्ये जाऊया आणि समोरच आपल्याला बघता येईल की आपण समोर मालवणी बाजारपेठ बघतो आहे आणि येवा कोकण आपलो तसा असा काही गेट बनवलेला आहे. आणि आतमध्ये जाताच आहे ना आपल्याला इकडे श्री महागणपती मंदिर आपल्याला इथे बघायला मिळत आहे. खूप सुंदर असं इकडे गणपतीचं मंदिर बनवलेलं आहे आणि इकडे पालखी पण त्यांनी ठेवली आहे. इथून आपण पहिला स्टॉल बघितला ना तर इकडे आपल्याला मालवणी मेवा, कोकणी मेव्याचा स्टॉल बघायला मिळतो आहे. इकडे खाजा वगैरे आपण बघतोय, कडक कडक लाडू वगैरे आहेत. तर इथे पोहे आहेत, शेवया पण आहेत, तसंच त्याला सगळ्या प्रकारचे मसालेही बघायला मिळतील. आपण पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, ते आपल्याला वामन ड्रायफ्रुट्स म्हणून बघायला मिळत आहे. बघतोय तळलेले फणसाचे गरे आपल्याला बघायला मिळतील. दादा कसे आहे?
हा 60 रुपये.
60 रुपये.
100 ग्रॅम.
ओके. तुकडा काजू आहे ना?
हो, तुकडा काजू आहे.
तुकडा काजू आहे 150, मोठा आहे अक्का काजू 250 रुपये.
250 रुपये. काय?
आणि परत सालीमध्ये पण आहे 250.
नाही, छोटं नाही, हे पाव किलोचं पॅकेट आहे. पाव किलोच घ्या ना, चांगला क्वालिटी तुम्ही एकदा खाल ना तुम्हाला.
तसंच तुम्ही इकडे बघू शकतात मसाल्यामध्येही काजू आहेत त्यांच्याकडे. तसंच ड्रायफ्रुट्स आहेत, कोकम वगैरे आहे ना?
हो हो.
ओके, कोकम पण आहे दादाकडे आणि बदाम पण आहेत. बदाम कसे दादा?
बदाम 250 रुपये पाव आहे.
200 पण.
आपल्या सावंतवाडीला फॅक्टरी आहे आपली स्वतःची आणि आपलं शॉप आहे हे रेतीबंदर रोडला, बल्लाळेश्वर सोसायटी, शॉप नंबर 8 म्हणून.
हां,
तिकडे सगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स मिळतात. एक नंबर क्वालिटी आहे.
ओके ओके.
आपली फॅक्टरी सावंतवाडीला आहे, गुळदुवे गावात आपली सावंतवाडीची स्वतःची फॅक्टरी आहे आणि आपले काजूचे झाडं पण आहेत.
सावंतवाडीला आहे. हां चालेल.
मग आपलं सगळं मिळतं आपल्याकडे काजू स्वतःचा.
ओके, तर नक्कीच
ओले काजू पाहिजे तर सीझनला ओले काजू पण अवेलेबल होतील.
बरं. आणि आता आंब्याचा सीझन येतो तर आपल्याकडे आंबे ते पण सगळंच आहे.
हो, पण म्हणजे पुरवून देऊ आपण, पुरवून देऊ आपण.
हो, ओके.
हो हो.
तर हा नंबर आहे दादाचा, तर नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
हा माझा नंबर आहे, याच्यावरती बघा.
डिस्प्लेवरती तुम्हाला दादाचा नंबर दिसतच असेल, तर नक्कीच व्हिजिट करा त्यांच्या स्टॉलला.
डिस्काउंट करतो, तुम्ही टेस्ट करून बघा.
आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे आपण मसाजर वगैरे बघतोय, हेड मसाजरचं पण आहे आणि हीट बॅग आहे.
तसंच आपल्याकडे इकडे बघतो सुरी पण आहे. हे वॉशिंग मशीनमध्ये टाकतात ना क्लीन करण्यासाठी.
Washing machine, टपली, हे इलेक्ट्रिक लायटर आहे, गॅस लायटर, electric gas lighter, charging lighter, हे शुगर फ्री, डायबिटीस sugar free.
ओके. तसंच गॅस लायटर आहे. okay. charging. ओके, डायबिटीजसाठी आहे. Okay.
Oil brush आहे, सायडिंग ब्रश आहे,
ओके, सायडिंग ब्रश आहे आणि मशीनमधलंच आहे.
हे लॉन्ड्री बॉल मशीन
ओके. तसंच इकडे विविध प्रकारचे तुम्ही बघू शकता आपल्याला घरामध्ये लागणारे जे वस्तू असतात ते तुम्हाला किचनमधले भेटेल.
ड्रायफ्रुट्स कटर आहे, ऑइल ब्रश आहे,
ओके, ऑइल ब्रश वगैरे आहे.
लसूण बेसर पाव अशी स्ट्रॉ वगैरे, स्टील स्टील स्ट्रॉ,
ओके, ही काय आहे? ओके, स्टीलच्या स्ट्रॉ आहेत, तर त्याही आहेत त्यांच्याकडे.
स्पंज आहे, किचन गॅस सगळी साफ करायला,
ओके, किचनचे ओटा वगैरे साफ करणारे स्पंज आहे. तर हे आपलं तंदुरी वगैरेसाठी आहे ना?
तंदुरी वगैरे, तंदुरीसाठी
ओके, असे सगळ्या प्रकारचे आहे. तुमचं जर बाथरूम चॉकअप वगैरे झालं असेल ना तर त्याच्यासाठी पण आहे.
सिंक
ओके, बाथरूम चॉकअप वगैरे झालं असेल तर ते पण आहे. तर ओके, डब्यामध्ये ठेवण्यासाठी रोटी कपडा आहे.
रोटी कपडा आहे, डब्यामध्ये ठेवायचं, वॉशिंग
असेच.
गरम असले तर रोटी आईस बॅग आहे.
ओके, आईस पॅक आहे. तसे सगळ्या प्रकारच्या वस्तू काकांच्या या स्टॉलवर तिकडे उपलब्ध आहे, श्री स्वामी समर्थ मार्केटिंग म्हणून. तर नक्कीच तुम्ही त्यांच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. Thank you. आपण पुढच्या स्टॉलवरती आले, तिथे आपल्याला खाजा बघायला मिळतोय. आणि कोणते लाडू आहेत? डिंक लाडू आहेत ना? ओके, मेथी लाडू, तिळाचे लाडू आणि कोणते?
डिंक लाडू, मेथी लाडू, तिळाचे लाडू, काळ्या तिळाचे लाडू,
काळे तिळाचे लाडू. ओके, हे आपलं कोकम आगळ आहे. ओके, सरबतं पण आहेत.
आगळ आणि सरबत दोन्ही.
ओके, कोकम आहे आणि आपल्या चटण्या आहेत. कोणता मसाला आहे?
तो Malvani special आणि हा Agri special.
Malvani special. Okay, Agri special. घावन पीठ आहे, वड्याचं पण पीठ आहे इकडे. आणि कोल्हापुरी ठेचा पण आहे. आणि दादा हे काय ठेचा?
तर ठेचाच
ओके, ग्रीन चटणीचा. तसंच इकडे आपल्याला कडक लाडू वगैरे आहेत, बरेच सांडगे मिरच्या पण आहेत. आणि हे कसं आहे तूप?
दादा, हे तूप आहे, देशी गाईचं तूप आहे.
हां,
हे 400 रुपये अर्धा किलो, 800 रुपये किलो.
ओके, 800 रुपये किलो.
हो, आणि आपल्याकडे दादा त्यामध्ये गिरी गाईचं पण तूप आहे.
ओके, गिरगाईचं पण आहे.
हो.
ओके, गिरगाईचं पण. हे गिरगाईचं आहे का?
हो, हे गिर गाईचं आहे.
ओके, हे गिरगाईचं तूप आहे दादाकडे. कसं आहे हे?
हे पाव किलो 600 रुपये, 2400 रुपये किलो.
पाव किलो 600 रुपये, 2400 रुपये किलो. ओके, तर तुम्हाला काही इन्क्वायरी असेल ना तर तुम्हाला नंबर दिसतो आहे, तर नक्कीच तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता किंवा महोत्सवला आला तर या दादाच्या तुम्ही स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा.
88 नंबर आहे दादा,
दादाचा नंबर तुम्हाला दाखवतो, तर नक्कीच व्हिजिट करा.
88.
Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे कोकण बाजार म्हणून, आणि इथे ना आपल्याला सगळ्या प्रकारचे मसाले बघायला मिळतात आहे. आगरी मसाला आहे, सांडगी मालवणी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, मच्छी मसाला आहे, अशा सगळ्या प्रकारचे मसाले आहेत. आणि इकडे सगळ्या प्रकारचे पापड आपल्याला इथे बघायला मिळतात आहे. कडक लाडू वगैरे आहेत, कोकम वगैरे आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. तसेच इकडे आपल्याला नळ्या बघायला मिळतात आहे लहानपणाच्या आठवणी. तर इकडे पण आपण बघतो सांडगे मिरची आहेत. तर कोकणी मेवा या काकांच्या स्टॉलवरती आहे, तर नक्कीच येऊन व्हिजिट करा. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे आणि इकडे आपल्याला सुक्या मच्छीचा स्टॉल बघायला मिळतो आहे. दादा काय आहे?
शिंगाडा. ओके, शिंगाडा आहे. आणि बांगडे आहेत ना? बांगडे आहेत. तसंच इकडे आपण बघितलं पुढे तर तुम्हाला इकडे जवळा, कर्दी आणि बोंबिली बघायला मिळतील. सुक्या मच्छी आहेत ते सगळे तुम्हाला बघायला इथे मिळतील. दादा हे काय आहे?
मोदक आहेत.
मोदकं आहेत ना? ओके, मोदकं आहेत. तर असे सुकी मच्छी तुम्हाला पाहिजे असेल तर या दादाच्या स्टॉलवरती इकडे आहे मालवणी मच्छी म्हणून, आणि नक्कीच तुम्ही इकडे येऊन भेट देऊ शकता त्याच्या दादाच्या स्टॉलला. पण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे, इथे आपल्याला कंदी पेढे बघायला मिळतात आहे. कसे मित्रा?
100 रुपये पावशेर.
100 रुपये पाव. ओके. आणि इकडे पुढे मसाले आहेत ना?
हां, मसाले.
पनीर टिक्का मसाला आहे आणि 1 वर्ष टिकणारा आहे. अजून कोणते आहेत?
गोबी मसाला आहे.
ओके, गोबी मसाला आहे,
चिकन 65.
चिकन 65 मसाला आहे. तसे सगळ्या प्रकारचे मसाले आहेत त्यांच्याकडे, तुम्ही बघू शकता. आणि त्यांनी सांगितलेलं आहे की 1 वर्ष टिकतो, शुद्ध शाकाहारी आहे, कोणत्याही प्रकारचं पीठ किंवा बेसन वापरून नाही आहे, झटपट तयार मसाला आहे. तर नक्कीच तुम्ही या मित्राच्या इकडे येऊन स्टॉलला व्हिजिट करू शकता.
चिकन 65 मसाला आहे.
त्या स्टॉलवरती आलेलो आहे, इथे आपल्याला सगळ्या प्रकारचे आहेत ना पापड बघायला मिळतात आहे.
या ताई, टेस्ट करून बघा, होममेड मसाले.
कसे आहेत पापड?
60ला एक आहे, 200ला चार येणार.
60 रुपयाला एक आहे पापड आणि 200 रुपयाला 4 आहे. तसंच तुम्ही इकडे आला, ओके, 80ला एक आणि 200ला 3 येणार आहेत.
हे 80ला एक आहे, 200ला तीन येणार. मागची
आणि इकडे तुम्ही बघाल
हे मसाले आहेत मंचुरियनचे. हे नॉनव्हेजसाठी येणार, हे व्हेजसाठी.
ओके, नॉनव्हेज आणि व्हेजसाठी मंचुरियनचा मसाला आहे.
हा 126चा 110ला येणार, 135चा 120ला येणार.
ओके, 120ला येणार. आणि हा कितीला?
110.
110 रुपयाला. तर तुम्हाला मंचुरियन पकोड्यासाठी मसाले पाहिजे असतील तर नक्कीच तुम्ही या ताईंच्या स्टॉल इकडे येऊन व्हिजिट करू शकता. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला छोटे देवघरासाठी आसन पाहिजे असेल तर तुम्हाला इकडे सगळ्या प्रकारचे इकडे असे आसन बघायला मिळतील. हे कसं युनिक आसन आहे, तुम्ही त्यावर गणपती किंवा स्वामींची मूर्ती वगैरे ठेवू शकता. तसंच इकडे तुम्ही सगळ्या प्रकारचे आसन, तसे आपण दरवाजाला लावण्यासाठी शुभलाभ, जय जय रघुवीर समर्थ, श्री स्वामी समर्थ, पंचमुखी हनुमान आपल्याला इकडे बघायला मिळतात आहे. तसंच इथे आपण पुढे बघितलं तर पितळेचे आपल्याला इकडे दिवे, तसेच आपल्याला सगळ्या प्रकारचे देवदेवता बघायला मिळतात आहेत. तसंच इकडे तुम्ही की होल्डर बघू शकता, सगळ्या प्रकारचे इथे की होल्डर आहे.
पूर्ण लॅमिनेशन मध्ये आहे, unbreakable lamination.
लॅमिनेशनमध्ये आहे ना? Okay Okay, unbreakable लॅमिनेशनमध्ये आहे, तुम्ही बघू शकतात. हे घर स्वामींचं आहे. तसंच इकडे दादा आपल्याला एक खोलून दाखवतोय.
हे आहे असं ते काही होणार नाही.
ओके, काही होऊन साफ करायचं.
ओल्या कपड्याने फक्त साफ करा, बाकी याला काही होणार नाही, काय नाही, आहे तसंच राहणार.
ओके, आणि दरवाजाला लावू शकतो नाही?
दरवाजा लावा, हॉलमध्ये लावा, दोन्ही बोथ साईडला हँगिंग पण दिलं आहे, स्टिकिंग पण दिलेलं आहे.
ओके ओके, स्टिकिंग पण दिलेलं आहे.
आणि ही जी प्लेट आहे ही पण दुसरा आहे याच्यामध्ये, हे पण छान आहे.
हां,
मार्केटमध्ये तुम्हाला कुठे असं स्वस्त या रेटमध्ये मिळणार नाही.
ओके,
पूर्ण लाकडामध्ये.
ओके, काय प्राईस आहे दादा यांची?
हे 300ला आहे, हे 450ला आहे.
450. ओके.
ती लहान आहे ती 200ला आहे.
ओके, लहान आहे ती 200 रुपयाला आहे.
त्याच्यात पंचमुखी पण हे छान आहेत, हे पण पूर्ण लॅमिनेशन.
पंचमुखी ना, कशी आहे ही?
ही 250ला आहे.
250 रुपयाला. ओके, तसंच आपण इकडे आसन बघतोय. आसन कसे आहे दादा?
हे 60 रुपयाला आहे, लहान आहे ते 50 रुपयाला.
ओके, 60 आणि 50ला लहान आहेत. तसंच इकडे आपण स्वामींसाठी किंवा गणपती बाप्पासाठी आपण छोटेसे हार बघतो देवांच्या मूर्तीसाठी. कसे आहे दादा हे?
हे 30 रुपये, हे 20-20 रुपये.
ओके, 30 रुपयाला आहे आणि बाकीचे छोटे ते 20 रुपयाला आहे. ओके, इकडे कवड्या पण आहेत, तुम्ही इकडे बघू शकतात.
कवड्या पण आहेत, गोमती चक्र आहेत.
आणि तसंच आपण इकडे फेटा बघतोय. दादा फेटा कसा आहे?
30, 40, 50 साईज प्रमाणे रेट आहे.
ओके, साईजप्रमाणे फेटे आहेत 30, 40, 50. तुम्ही इकडे बघू शकतात, खूप सारे कलर ऑप्शन्स तुम्हाला इथे बघायला मिळतील फेट्यांमध्ये. आणि तसंच इकडे भीमसेनी कापूर वगैरे आहे, धूप वगैरे आहे. तसंच इकडे चंदन. दादा हे काय आहे?
केशर चंदन टीका आहे.
केसर चंदन. ओके, ठीक आहे.
हो, देवाला लावणार.
ओके, आणि तसंच इकडे कापूरदाणी वगैरे पण आहेत. तर असं पूजेचं साहित्य आहे.
सगळ्यात मोठं हे स्टेप्स तुम्हाला मार्केटला कुठेही मिळणार नाही.
ओके,
पायऱ्या हे बघा, फॉर्मेट असा आहे, लहान मोठ्या साईजमध्ये सगळे अवेलेबल आहे.
पायऱ्या, बरोबर. ओके, आणि काय प्राइस आहे?
550 पासून स्टार्टिंग आहे.
550 रुपयापासून सुरुवात आहे. ओके, जर आपल्याला देवघरामध्ये लाकडामध्ये, हां
लाकडामध्ये आहे, पॉलिश जरी केलं, पॉलिश केलेलं असल्यामुळे त्याला पाणी जरी लागलं कलर जाणार नाही.
हां, ओके, वाळवी वगैरे लागणार नाही.
ओल्या कपड्याने साफ करा, त्याला वाळी वगैरे काही लागणार नाही, 100%.
ओके, तर नक्कीच देवघराचे स्टेप जे असतात लाकडीमध्ये ते तुम्ही इकडे बघू शकतात, मांडलेलं आहे दादाने.
हा फॉर्मेट आहे.
तर हा फॉर्मॅट आहे, तर असा तुम्ही मांडू शकता.
पितळेचे दिवे पण आहेत, पितळेच्या खुर्च्या पण आहेत, पंचधातू अष्टधातूमध्ये आहे, अवेलेबल आहेत आपल्याला.
ओके, हां, अवेलेबल आहे. तर पितळेच्या मूर्त्याही आहेत.
हा सगळा सेट वरचा अष्टधातूमध्ये आहे, ह्या पंचधातूमध्ये.
हां, अष्टधातू. ओके, अष्टधातू आणि पंचधातूमध्ये तुम्हाला इकडे मूर्त्याही बघायला मिळतील.
या प्लेट्स वगैरे ह्या पण दाखवा. लहान लहान प्लेट कुठे मार्केटमध्ये मिळत नाही.
हां
हा असा देवगडू बोलतात त्याला, लहान लहान साईज, त्या पण आपल्याकडे मिळतील तुम्हाला.
हां, देवगडू लहान लहान छोटा. ओके, ते पण आहे, देवगडू आहे.
कॉपरमध्ये, हे कॉपरमध्ये सगळं प्युअर कॉपर.
ओके, कॉपरमध्ये आहे, तुम्ही इथे बघू शकतात, खूप सुंदर असं. तर नक्कीच तुम्ही दादाच्या स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. Thank you. आपण पुढे आलेलो आहे बालनगरीमध्ये. तुम्ही कोणत्याही कोकण जत्रेला महोत्सवाला आला तर तुम्हाला अशा प्रकारचे गेम बघायला मिळतील. तर लहान मुलांना तुमच्या घेऊन येत असाल तर तुम्हाला इकडे गेम बघायला मिळतील. तसंच आकाश पाळणा वगैरे पण आहे इकडे. आणि लहान मुलांसाठी असं तुम्ही इकडे बघू शकता स्विमिंग बनवले, म्हणजे बोटिंग वगैरे करू शकतात लहान मुलं, तर तेही आहे इकडे. तसंच लहान मुलांसाठी असे छोटे पाळणे वगैरे आहेत.
आता पुढे ये.
तर नक्कीच तुम्ही तुमच्या लहान मुलांना घेऊन येत असाल तर इकडे बालनगरी बनवलेली आहे खूप सुंदर अशी. पुढे आलेलो आहे इकडे तुम्हाला ना फूड स्टॉल वगैरे बघायला मिळतील, असं मंचुरियन वगैरे, तसंच दाबेली वगैरे आहे. असे तुम्हाला फूड स्टॉल प्रत्येक आपल्याला कोकण महोत्सवमध्ये वगैरे जत्रेमध्ये बघायला मिळतील. आलो ना तर तुम्हाला असा फ्रूट आईस्क्रीम बघायला मिळेल, काहीतरी युनिक तुम्ही इकडे बघू शकतात. फ्रूट आईस्क्रीम आहे इकडे, तर तो तुम्हाला इथे बघायला मिळेल. पुढे आलात ना तर तुम्हाला इकडे खेकडा, शिंपली मसाला वगैरे, कलेजी मसाला वगैरे असे वेगवेगळे आपल्याला पदार्थ चिकनचे बघायला मिळतील. वडे आहेत 5 नग 50 रुपयाला. तसंच राईस वगैरे आहे, पापलेट कढी आहे, सुरमई कढी आहे, बांगडा कढी आहे, कोळंबी आहे, चिकन मसाला आहे, सुका मसाला आहे. तसं तुम्ही इकडे आलात ना तर इकडे तुम्हाला जवळा पाव बघायला मिळेल. कलेजी, किमा पाव आणि जवळा पाव आहे. आणि इकडे ना सेटिंगची अरेंजमेंट पण आहे. तर नक्कीच तुम्ही यांच्या मालवणी हॉटेलला नक्कीच इकडे येऊन व्हिजिट करू शकतात. पण आपल्याला ना सबस्क्रायबर भेटलेले आहे. काय नाव तुमचं आजी?
माझं नाव पुष्पलता सुरेश वावळे.
हा, वावळे. तर आजी भेटल्यात आणि आपल्याला व्हिडिओ बघता सबस्क्रायबर आहेत आणि ते आपल्याला या कोकण महोत्सवमध्ये भेटले आहेत. Thank you. आपण आहे ना पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला सगळ्या प्रकारचे ज्वेलरी बघायला मिळते. तुम्ही इकडे बघू शकतात, बांगड्या वगैरे आहेत. काय प्राइस आहे? 100 रुपये. ओके, लहान मुलींचे पण आहेत. तसेच तुम्ही इकडे साईज बघू शकता, प्रत्येक साईज तुम्हाला इथे बघायला मिळेल. तसेच तुम्ही इकडे पुढे आलात तर तुम्हाला इकडे खूप सुंदर असे नेकलेसही बघायला मिळतील. सुंदर असे नेकलेस आहेत. तर तुम्ही नेकलेस किंवा अशा मोत्यांच्या माळा पाहिजे असेल ना तर नक्कीच तुम्ही या दादांच्या इकडे स्टॉलला इकडे येऊन व्हिजिट करा. पुढच्या स्टॉलवरती आलेलो आहे. इकडे तुम्हाला साडी कवर वगैरे किंवा फ्रीज कवर, डोअर, तसंच आपल्याला सगळ्या प्रकारचे कवर तसंच तुम्ही इकडे बघू शकतात. ह्याच्यामध्ये हे कोणतं कवर आहे? कोणता कवर आहे? मेकअपचं कवर आहे. ओके, मेकअप कवर आहेत. तसंच वेगवेगळ्या प्रकारचे तुम्ही इकडे कवर बघू शकतात. तर टेबल रनर वगैरे पण आहे त्यांच्याकडे. तर नक्कीच तुम्ही इकडे यांच्या स्टॉलला येऊन व्हिजिट करू शकता. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.